पोलीस कर्मचारी अश्विनी बिद्रे यांच्या हत्याकांड प्रकरणासंदर्भातली ही बातमी आहे. या प्रकरणात आरोपींना आज शिक्षा जाहीर होणार आहे. पनवेल सत्र न्यायालयात ही शिक्षा सुनावली जाईल. आरोपींना कोणती शिक्षा होणार? न्यायालयात सुमारे सात वर्ष हा सगळा खटला सुरू होता. अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर या प्रकरणात दोषी आढळलेले आहेत. तसंच राजू पाटील यांची मात्र पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता झालेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली होती आणि या हत्याकांडातील आरोप निश्चित झाल्यानंतर आता पनवेल सत्र न्यायालयात आरोपींना शिक्षा जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार सोळा मध्ये घडलेल्या या हत्याकांडातील आरोपींना अकरा एप्रिल रोजीच शिक्षा सुनावली जाणार आहे. तब्बल नऊ वर्षांनी या हत्याकांडाचा, या प्रकरणाचा निकाल लागला. दोषी आरोपी निश्चित केले गेले, दोषारोप निश्चित केले गेले. तर पाहूयात हे प्रकरण नेमकं काय होतं. अश्विनी बिद्रे या पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या होत्या. तर सांगलीत पोस्टिंग झाली अश्विनी बिद्रे यांची आणि त्यांची अभय कुरुंदकर यांच्याशी ओळख झाली. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि कुरुंदकर यांनी अश्विनीसोबत लग्न करण्याचं वचन दिलं. कुरुंदकर यांच्यामुळे अश्विनीनं पतीसोबतचे सगळे संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं. अश्विनीने लग्नाचा तकादा लावला आणि त्यामुळे दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची, वाद निर्माण व्हायचे आणि कुरुंदकरने अश्विनीच्या हत्येचा डाव रचला. महेश फाळणीकरला सोबत घेऊन अश्विनीचं आयुष्य संपवण्याचा निर्णय कुरुंदकर यानं घेतला आणि त्याप्रमाणे त्यानं तिची हत्या केली. अश्विनीचे तुकडे तुकडे केले आणि वसई भाईंदरच्या खाडीत हे तुकडे फेकून दिले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी या सगळ्या हत्या प्रकरणासंदर्भात याचिका दाखल करण्यात आली.
विरुद्ध खुनाचा गुन्हा अगोदरच सिद्ध झालेला आहे, तर त्याला जन्मठेप की फाशी यावर युक्तिवादासाठी ठेवण्यात आलेली आहे. तसंच जे यातले बळीत आहेत की त्यांची जे मृत आहेत त्यांची मुलगी, त्यांचे पती, त्यांचे वडील आणि त्यांचे भाऊ यांनासुद्धा माननीय न्यायालयाला ऐकून घ्यायचं आहे की त्यांचं काय म्हणणं आहे एकंदर बाबतीत. तर या आणि अशा इतर तसंच ज्या ह्याच्यामध्ये जो पोलिसांतर्फे जो हलगर्जीपणा किंवा जे मुद्दाम काही गोष्टी केल्या गेलेल्या आहेत त्या पण न्यायालय गांभीर्याने घेत आहे. त्यामुळे अशा त्या गोष्टी काय आहेत आणि त्याविषयी काय कायदेशीर कारवाई करता येईल याविषयी ज्या युक्तिवादासाठी आज ठेवलेलं आहे.